नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी बातमी. कर्मचाऱ्यांचे किमान पेन्शन मे 2025 या महिन्यात वाढणार. आली नवीन अपडेट समोर. चला पाहूया अपडेटचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन संदर्भात मोठी बातमी. लवकरच किमान पेन्शन मध्ये वाढ होणार. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या व्हिडिओच्या माध्यमातून पेन्शन वाढीच्या संदर्भातील बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला आवश्यक शेअर करा आणि लाईक करा. तर चला पाहूया आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, मे 2025 पर्यंत किमान पेन्शन 7500 लागू होणार. आता लवकरच नवीन नियम लागू करणार आहेत. तर कोणते नियम आहेत आता ते पाहूया. भारतातील पेन्शन क्षेत्रात मोठे परिवर्तन घडत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO ने किमान पेन्शन मध्ये लक्षणीय वाढ करण्याचा विचार करत असल्याचे वृत्त समोर आले. अहवालावर विश्वास ठेवला तर मे 2025 पर्यंत EPFO अंतर्गत किमान पेन्शन 7500 पर्यंत वाढणार असल्याचे वृत्त समोर आले आहे आणि वाढ होऊ शकते. सध्याच्या आणि भविष्यातील निवृत्तीसाठी या संभाव्य पेन्शन वाढीचा अर्थ काय आहे, त्याचा काय परिणाम होईल आणि नवीन पेन्शनमुळे काय होऊ शकते ते आता आपण पाहणार आहोत. EPFO पेन्शन वाढीचा विचार का केला जात आहे? EPFO ने पेन्शन वाढीसाठी काय प्रयत्न केले आहे आणि EPFO चे नेमके किती हवे स्पष्ट, म्हणजे EPFO ने नेमके पेन्शन किती हवे हे स्पष्ट केले आहे. किती पेन्शन मिळणार आणि कोणाला मिळणार या संदर्भात एक व्यापक योजना तयार झाली असून व्यापक सार्वजनिक आणि राजकीय दबाव, संसदीय समित्याकडून शिफारसी, वाढती मागणी, राहणीमानाचा खर्च, कायदेशीर लढाया आणि न्यायालयाचा हस्तक्षेप आणि इतर शासकीय योजनेच्या तुलनेत कमी पेन्शन देण्यात येत आहे. त्यामुळे सर्व बाजूने संघर्षमय लढाया सुरू आहे. पेन्शन प्राप्तीसाठी कामगार संघटना आणि समाज कल्याण समर्थकाच्या दीर्घकालीन मागण्या पूर्ण करण्यासाठी 7500 पर्यंत वाढ करणे हा एक महत्त्वाचा बदल ठरेल. आणि तसेच EPFO ने पेन्शनची नियमाची अपेक्षित वैशिष्ट्ये स्पष्ट केली आहे. अपेक्षित वैशिष्ट्ये पाहूया. अधिकृत अधिसूचना अद्याप जारी झाली नसली तरी सूत्रांनी असे सूचित केले आहे की पुढील वैशिष्ट्ये नवीन नियमाचा भाग असू शकते. तसेच किमान पेन्शन 7500 वाढणार, पेन्शन गणना सूत्राचा संभाव्य सुधारणा होणार, विधवा, अपंग आणि ज्येष्ठ निवृत्तीधारकांना विशेष फायदे देण्यासाठी आणि महागाई भत्त्याच्या दरामध्ये दर 5 वर्षांनी पेन्शन सुधारणा समाविष्ट होण्याची शक्यता आहे. किमान पेन्शन लाभासाठी पात्रता निकष स्पष्ट करा. कुटुंब पेन्शनसाठी नवीन तरतुदी डिजिटल आणि पेन्शनचा मागोवा घेण्यासाठी सुधारणा करणे हा मुख्य उद्देश आहे. तसेच 7500 रुपयाच्या EPFO पेन्शन वाढीचा फायदा कोणाला होणार आहे? तर प्रस्तावित पेन्शन वाढीचा फायदा समाजातील एका मोठ्या वर्गाला होणार आहे, ज्यात ते समाविष्ट आहेत. कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग असलेले निवृत्त कर्मचारी EPS 95 तसेच मृत EPS पेन्शनधारकाच्या कुटुंबातील सदस्यांना, उदाहरणार्थ विधवा, विधुर आणि त्यांच्यावर अवलंबून असणारे कुटुंबातील लहान मुले. आणि उत्पन्नाचा दुसरा स्रोत म्हणजे ज्येष्ठ नागरिक आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी किंवा कामगारांच्या EPFO अंतर्गत समावेश EPFO मध्ये नोंदणीकृत क्षेत्रामधील पेन्शनधारक यांचा समावेश असणार आहे. पेन्शन वाढ ही वृद्ध पेन्शनधारकांसाठी, विशिष्ट ज्यांना कुटुंबामधून कोणताही आर्थिक प्रकारचा आधार नाही, त्यांना मोठा दिलासा प्राप्त होणार आहे किंवा दिलासा दिला जाणार आहे. यासाठी कालमर्यादा सुद्धा निश्चित करण्यात आल्या आहेत. नवीन पेन्शन नियम कधी लागू होणार? जुलै 2024 पर्यंत प्रस्ताव अंतिम केला आहे. EPFO विश्वस्त मंडळ सप्टेंबर 2024 पर्यंत वाढीला मान्यता दिली. डिसेंबर 2024 पर्यंत मसुदा आणि सूचना सार्वजनिक सल्लामसलत अंतिम अंमलबजावणीचे लक्ष मे 2025 करण्यात आले. मे अखेर पर्यंत पेन्शन मध्ये वाढ करण्याचा आणि पेन्शन धारकांना प्राप्त करून देण्याचा प्रयत्न आहे किंवा त्यांना मिळणार आहे. याचा अर्थ असा स्पष्ट होतो की पेन्शन धारकांचे पेन्शन वाढबाबत मे 2005 पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.